नववर्षाच्या स्वागताची तयारी करत असणाऱ्या देशातील तमाम युवक आणि युवतींसाठी काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर मी ठेवू इच्छितो. कारण कोणत्याही गोष्टीची तयारी करत असताना एक मानसिक तयारी असते आणि एक प्रत्यक्ष तयारी. हे हे आपल्याला करायचं आहे याला मानसिक तयारी म्हणतात आणि त्याच्यासाठी मनानं तयार होणं, त्यासाठी मन तयार करणं आवश्यक असते. आणि एकदा मन तयार झालं ती गोष्ट सहजतेनं माणूस करू शकतो, म्हणजे अंमलबजावणी करू शकतो. तर मित्रो, आपल्याला जे काही करायचं आहे, मनाची तयारी कशी करायची आणि प्रत्यक्ष काय करायचं या संदर्भात मी आपल्याला महत्त्वाचा मुद्दे काही सांगणार आहे. जशी मनस्थिती तशी परिस्थिती घडवणं सोपं जाते, त्यामुळे मनस्थिती घडवण्यावर विशेष लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी स्वतःच्या मनाला स्वयंसूचना देणं हा मनस्थिती घडवण्याचा, मन घडवण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. तुम्ही स्वतःला स्वयंसूचना देऊन मनाला तयार करा आणि मग एक तारखेच्या दिवशीपासून तुमची प्रत्यक्ष ती अंमलबजावणी व्हायला मदत होते. आता तुम्हाला दररोज पहाटे लवकर उठून अभ्यास करायचा आहे, काम करायचं आहे, लिखाण करायचं आहे, वाचन करायचं आहे किंवा कोणत्याही एखाद्या कामाला लागायचं असेल तर मनाला आजपासून स्वयंसूचना द्या की मी पहाटे उठत आहे, मी पहाटे उठू शकतो, मी पहाटे उठल्यामुळे मला एवढे एवढे फायदे होत आहेत. अशा पद्धतीने मी पहाटे उठतच आहे. या पद्धतीनं तुम्ही मनाला स्वयंसूचना द्या. पहाटेचं रम्य चित्र डोळ्यासमोर आणून पहा. हे चित्रसुद्धा पाहण्यानं म मनाची तयारी व्हायला मदत होते. मग तुम्हाला पहाटे उठून तुम्हाच्या मनाला सांगायचं आहे की पहाटे उठून मला प्राणायाम करायचा आहे, ध्यान करायचं आहे, योगासनं करायचे आहेत किंवा निसर्गरम्य वातावरणामध्ये मला फिरायला जायचं आहे किंवा इतर गोष्टी, ज्या काही गोष्टी तुम्ही करू इच्छिता. आरोग्य आरोग्य हा आपल्या आयुष्याचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आरोग्य नसेल तर काय पण नाही.
आरोग्य बिघडल्यावर जगण्याला काही अर्थ नाही हे लक्षात घ्यायचं असेल तर दवाखान्याला भेटी द्या तुम्ही, तेव्हा लक्षात येईल त्या ठिकाणी अनेक चार वर्षे पाच वर्षापासूनचे पेशंट आजाराशी झुंज देत आहेत. त्यांच्याकडे पाहावं वाटत नाही, त्यांची जी अवस्था आहे त्यांना खा नीट खाता येत नाही, नीट झोप येत नाही, नीट बसता येत नाही, नीट उठता येत नाही, नीट चालता येत नाही. ही परिस्थिती आपल्यावर येऊ द्यायची नसेल अकाली तर आपण आरोग्याला फर्स्ट प्राधान्य दिलं पाहिजे. आरोग्याकडे दुर्लक्ष करून पैसा कमवणं म्हणजे कमवलेला पैसा आरोग्य नीट घाल घालण्यासाठीच ची व्यवस्था करणं आहे. म्हणून आरोग्य सांभाळून आपण जे काही साध्य करायचे ते आपण करा. पहिला महत्त्वाचा मुद्दा आरोग्य सांभाळणे यासाठी आपल्याला द्यायचं आहे. मग आता काही जण म्हणतात की मला आरोग्याला वेळ देण्यासाठी वेळ नाही. तुम्हाला जर आरोग्याला वेळ देण्यासाठी वेळ नसेल तर दवाखान्यात राहण्यासाठी वेळ द्यावा लागेल. ही गोष्ट आपण मनापासून ठरवून टाका. मग त्यामुळं मी आरोग्याला वेळ, आरोग्य अतिशय महत्त्वाचं आहे आणि आरोग्याला मी वेळ देणार आहे. आणि यासाठी योगासन, प्राणायाम, ध्यान, धारणा असेल किंवा वेळेच्या वेळी जेवण करणं असेल, वेळेच्या वेळी पाणी पिणं असेल, विपश्यना साधना असेल किंवा सहजयोग साधना असेल, रा राजयोग मेडिटेशन असेल, कुठल्या ना कुठल्या मेडिटेशनच्या माध्यमातून मनाला शांत ठेवणं, मनाला संयमी बनवणं ही अतिशय गर गरजेची गोष्ट. मन शांत, मन समाधानी करणं म्हणजे अनेक असंख्य आजारापासून आपण दूर राहणं आहे. कारण स्ट्रेस, ताणतणावाने अनेक आजाराला निमंत्रण मिळत असते. किंवा आजार ताणतणावामुळे केवळ आजारच येतात आयुष्यात असं नाही, तर ताणतणाव असणाऱ्या माणसाचे रिलेशन देखील खराब होतात. स्ट्रेसमध्ये असणाऱ्या माणसाचे रिलेशन देखील खराब होतात, बोलण्यात चुका होतात, कृतीत चुका होतात ताणतणावामुळे. त्यामुळे ताणतणावातून दूर राहण्याचा एक मार्ग विधायक कृती, विधायक उक्ती, ध्यान, धारणा, प्राणायाम, योगासनं, चांगल्या ग्रंथांचं वाचन, चांगल्या गोष्टीचा सहवास करण्याचा संकल्प आपण करा आणि त्यासाठी मी करणारच आहे अशी मनाची तयारी तुम्ही करून घ्या. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. टाळाटाळ करणे, काही सवयी सोडाव्या लागतील आणि काही गोष्टी, काही सवयी आपल्याला अंगीकृत कराव्या लागतील, काही सवयी आपल्याला स्वीकाराव्या लागतील.
आपल्याला टाळाटाळ करण्याची जी एक सवय असते ती आपल्याला त्रासदायक ठरते. काम टाळणं म्हणजे कामाचा बोजा तयार करणं, कामाचा डोंगर आपल्या डोळ्यासमोर ठेवणं. मग कामाचा बोजा आणि कामाचा डोंगर बघूनच आपलं मन थकून जाते, निराश होते, उदास होते, आता काहीच करू शकत नाही म्हणून काम सोडूनच देते. असं होऊ द्यायचं नसेल तर कामा ज्या दिवशीचं काम त्या दिवशी पूर्ण करण्याचा दृढ निश्चय करावा लागतो. आपण आपल्या मनाला समजून सांगा, माझं काम मला करायचं आहे, माझ्या कामातूनच मला पैसा मिळणार आहे, माझ्या कामातून मला मान सन्मान मिळणार आहे, मा माझ्या कामातूनच माझ्या दैनंदिन गरजा भागणार आहेत, माझ्या समस्या आणि प्रश्न आणि अडचणी सुटण्यासाठी हे कामच मला मदतीला येणार आहे, कामच राम असं समजून जी माणसं काम करतात ती माणसं यशस्वी होतात. राम हा शब्द या अर्थानं वापरलेला आहे की ते जीवनाचा एक भाग म्हणून. तुम्ही देवदेवताच्या संदर्भाचा काही हा विषय मला सांगायचा नाही तुम्हाला. तर का कार्यमग्नता एकदा माणसानं स्वीकारली ना की जगातल्या अनेक गोष्टीपासून माणूस दूर राहू शकतो. मग कशाचाच मोह वाटत नाही. कामात जेव्हा समाधान मानणं, कामामध्ये जेव्हा माणसाला आनंद मानणं माणूस सुरू करतो ना, कामावर प्रेम करत माणूस जेव्हा जगतो ना, खरंच सांगतो तुम्हाला सांगतो की कामात ज्याला समाधान, कामावर ज्याचं प्रेम, कामावर ज्याची निष्ठा, कामावर ज्यांची श्रद्धा असेल आणि कामातच समाधान, कामातच आनंद जो मानून जीवन जगतो ना, त्याच्या जीवनात यश, सन्मान खूप छान मिळत असते. तो तृप्त राहतो. ज्यांना काम आवडत नसेल, अभ्यास आवडत नसेल, काम संपल्यावरच त्याला बरं वाटत असेल, काम करताना त्याला त्रास होत असेल, तर एक तुरुंगात जीवन जगतोय तो माणूस. म्हणून तुमचे एखादं काम जे काही तुम्ही स्वीकारलेलं आहे ते काम मनापासून करा, श्रद्धेनं करा, निष्ठेनं करा, तुम्हाला खूप आनंद प्राप्त होतो. आणि कामामध्ये एकदा माणूस कार्यमग्न झाला, श्रद्धा निष्ठा जीवन करू लागला, कामाचा गुणवत्ता वाढते, कामाचा दर्जा वाढते, कामाची उंची वाढते, कामाची खोली वाढते. आणि कामातून जे खा कामातून जे काही प्राप्ती होणार आहे ते पण चांगल्या दर्जाचं मिळते, फलश्रुतीसुद्धा चांगली होते. म्हणून या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. काम टाळून आयुष्यामध्ये माणसाला मोठं होता येत नाही. कष्टाळूच माणसं मोठी होतात, काम टाळू होत नसतात.
या गोष्टीची कडे लक्ष दिलं पाहिजे. चुकाची पुनरावृत्ती होणार नाही, कारण माणूस हा काम करणारा माणूस चुकत असतो, पण चुकाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी दक्ष राहणं, लक्ष देणं अतिशय गरजेचं असते. कोणी चुकच करत नाही किंवा चुकच होत नाही असं म्हणत असेल तर तो कामच करत नाही असा त्याचा एक अर्थ आहे. एक जण म्हणला मी कधीच घोड्यावरून पडलो नाही, का विचारलं तर तो घोड्यावरच बसला नाही. ठीक आहे, एखादी चूक तुमच्या हातून घडेल, कोणाच्या हातून घडू शकते, अनावधानानं घडेल किंवा चूक गैरसमजानं घडेल, चुकीच्या आकलनाने घडेल, भयभीत झाल्यामुळे घडेल, कारण काही असू दे, पण आता त्या चुकाची पुनरावृत्ती होणार नाही या संकल्प करा आणि जे काही करेल मी राईट करेल. Right thinking, right action, right result हे जीवनाचं सूत्र असते. मित्र, ही गोष्ट लक्षात ठेवून त्या दिशेनं वाटचाल करावी म्हणजे आयुष्य अधिक सुखकर, अधिक आनंददायी आणि अधिक अर्थपूर्ण होण्याला मदत होते. मागच्या वर्षामध्ये जे काही झालं किंवा आताच्या यापूर्वी जे काही झालं, झालं गेलं गंगेला मिळालं म्हणून नव्या दमानं, नव्या उत्साहानं, नव्या नजरेनं, नव्या दृष्टिकोनानं, नव्या आत्मविश्वासानं तुम्ही जीवनाला समोर जायला शिका. भूतकाळालाच पकडून बसलात तर तुमचा वर्तमान आणि भविष्यकाळही अंधारमय होतो. म्हणून वर्तमानावर <coughs> सॉरी वर्तमानावर लक्ष केंद्रित करा, वर्तमानात कार्यमग्न राहा, भविष्यकाळही उज्ज्वल होतो, वर्तमान काळ काळही समान समाधानी आणि सन्मानजनक होतो. मग भूतकाळसुद्धा उज्ज्वल व्हायला सुरुवात होते. त्यामुळं झालं गेलं विसरून जाऊन काही जण तेच तेच गोष्ट पकडून बसतात. जी गोष्ट तुम्ही चुकीची गोष्ट पकडून बसलात तर तुम्ही चु चुकीचे बनून जाल. बऱ्याच जरा जणाला त्या गोष्टीतून बाहेर येता येत नाही. बाहेर येण्यासाठी जो आधार लागतो, मानसिक आधार लागतो, योग्य मार्गदर्शन लागते. तुम्ही मला सांगा, तुम्ही कोणत्या गोष्टीतून बाहेर येऊ शकत नाही आहात. त्यासाठी मी सहकार्य आपल्याला करेल, ते मोफत स्वरूपाचं सहकार्य करेल. त्यामुळं त्यातून बाहेर तुम्हाला यावंच लागेल. चिखलाच्या चिखलात गुंतून राहिलात तर तुमचा राजमार्ग तयार होणार नाही. त्यामुळं अजून एक जे काही घातक व्यसनं असतील, त्रासदायक व्यसनं असतील, स्वतःसाठी आणि समाजासाठी, राष्ट्रासाठी, त्याचा निग्रहपूर्ण त्याग करा. कारण तुमची प्रतिमा व्यसनी बनवायची आहे का? नाही. आणि मला ते व्यसन सुटत नाही असं म्हणू नका. आजपासूनच त्याची तयारी करा की माझं व्यसन सुटत आहे, मी व्यसन सोडू शकतो. हळूहळू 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 अशा पद्धतीनं तुमचं व्यसन सुटून जाईल. मनाला सांगत राहा, माझं व्यसन सुटलेलं आहे, माझं व्यसन सुटलेलं आहे, माझं व्यसन मी सोडू शकतो, एवढी माझ्यात क्षमता, कौशल्य आणि शहाणपण आहे. हे करा आणि व्यसन सोडण्यासाठी निर्व्यसनी व्यक्तींच्या सहवासात राहा. चांगल्या स चुकीच्या सवयी व्यसन सोडण्यासाठी, चुकीच्या सवयी सोडण्यासाठी चांगल्या सवयी लावून घ्या, चांगल्या सवयी लावून घ्या. यासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहा आणि निश्चय करा. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. एखादा संकल्प, दृढ निश्चय करा. स्वतःला म्हणा, यापासून मी दूर राहणार, तिकडे मला आता जगातली कुठलीही शक्ती नेऊ शकणार नाही. मी माझ्या नव्या ध्येयाने, नव्या उमेदीने आता मी कामाला लागलेलो आहे. नव्या गोष्टीचा मी स्वीकार केलेला आहे. त्रासदायक गोष्टीचा मी ला धिक्कारलेला आहे, नका नाकारलेला आहे. ज्या गोष्टीनं विनाश होतो आहे त्या गोष्टीपासून मी दूर, कोश दूर गेलेलो आहे. या पद्धतीनं स्वतःला बोला आणि मग तुम्ही यशाच्या दिशेनं जायला लागाल, आरोग्याच्या दिशेनं जायला लागाल, सुखी समृद्ध जीवनाच्या दिशेनं तुम्ही जायला लागाल. मित्रो, व्यसनामध्ये क्षणिक आनंद असतो, पण आयुष्यभर त्याचा त्रास होतो. बऱ्याच जणांना लिव्हर खराब होते, अमुक अनेक पार्ट खराब होऊन जातात चुकीच्या व्यसनामुळे. ते काही जण केवळ म मित्रांच्या स आग्रहानं, मित्राच्या संगतीनं चुकीच्या गोष्टीमध्ये पडतात आणि स्वतःच्या नजरेतही पडतात आणि समाजाच्याही नजरेत पडतात. म्हणून चुकीच्या गोष्टी निग्रहपूर्वक टा टाळा. <clears throat> तुम्हाला जर चुकीचा कोणी आग्रह करत असेल तर त्याला हात जोडून सांगा, बाबा रे, माझ्या आईवडिलांनी मला यासाठी जन्माला घातले नाही. माझ्यासोबत छत्रपती शिवरायांचा आदर्श आहे, माझ्यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श आहे, महामानवांचा आदर्श आहे. त्या गोष्टी त्या या महामानवाला आदर्श मानून मी जीवन जगतोय. त्यापासून मला दूर राहायचं आहे, चुकीच्या गोष्टीपासून मला दूर राहायचं आहे, असा संकल्प तुम्ही करा. आणि मग त्या मित्राला पण समजून सांगा, तूही खड्ड्यात जाऊ नको आणि मलाही खड्ड्यात जाऊ नको. आणि खरा जर मित्र तुमचा असेल तर तुम्हाला खड्ड्यात घालत नाही आणि तोही खड्ड्यात जात नाही. त्यामुळं अशा आणि खड्ड्यात घालणाऱ्या ग एखादा मुलगा तुमचा मित्र खड्ड्यात घालणाऱ्या गाडी गाडी खड्ड्यात नेत असेल तर आणि नेलाय असेल एखाद्या वेळा आणि तुम्हाला त्यातून जखम झाली असेल तर मित्र त्याच्या गाडीत परत बसाल का तुम्ही? नाही बसणार. तसं अशा चुकीच्या दिशेने नेणाऱ्या मित्रांच्या सहवासातून दूर राहा आणि त्याला सातत्यानं सांगत राहा, या गोष्टीचा तुला त्याग कर, चुकीच्या गोष्टीचा त्याग कर. त्रासदायक घातक गोष्टी तुझ्यासाठी, तुझ्या आईवडिलासाठी, तुझ्या कुटुंबासाठी मान आणि सन्मान हिरावून टाकणाऱ्या गोष्टीपासून तुला दूर राहायचं आहे. मित्रो, वेळेचा अर्थपूर्ण उपयोग करणं म्हणजे आयुष्य अर्थपूर्ण करणं आहे. जसं त्यामुळे एक रोजनिशी लिहायला सुरुवात करा. हा त्यासाठी रोजनिशी लिहिणारा हा संकल्प करा आणि या रोजनिशी आजच आणून ठेवा घरी, विकत घेऊन या, कुठूनही तुम्हाला आणायचे, माझं काही दुकान नाही, पण तुमचं तुम्हाला कुठलं जिथं दुकान आहे ते आव आवडेल त्या ठिकाणी मी स्वतः एक रोजनिशी आणलेली आहे. मी अशी रोजनिशी लिहित असतो. त्या रोजनिशीमध्ये लिहायचं काय हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. रोजनिशी यासाठी आता तुमच्यासमोरच मी काढतोय. ह्या रोजनिशीमध्ये पहिल्या दिवशीच तुम्हाला तुमचे किती वाजता तुम्ही पहिल्या दिवशी कामाचं नियोजन लिहून ठेवा आणि त्या कामाच्या नियोजनातून, त्या का कार्यनियोजनातून तुम्ही कामाला लागलेले आहात ते लिहा. पहिल्यांदा तुमचं टाइम टेबल लिहून टाका या कोपऱ्यामध्ये आणि मग त्या दिवसभरामध्ये तो तुमचा टाइम टेबल पूर्ण झालाय का लिहा. त्या दिवशी एखादी टाइम टेबल पूर्ण झालाय का लिहा. त्याचबरोबर त्यानंतर त्या दिवसामध्ये काही अर्थपूर्ण तुम्हाला सापडलं काय ते लिहा. एखाद्या प्रेरणादायी आत्मविश्वास वाढवणाऱ्या व्यक्तीची भेट झाली का तर त्याचं नाव लिहून ठेवा. त्या गोष्ट त्या तुम्हाला त्या दिवसांनी काय बोध दिला, काय शिकवलं हे तर लिहाच, पण त्या दिवसाची शेवटी दोन वाक्यात कसा फलश्रुती लिहा. त्या दिवसात तुम्ही काय कमवलं, काही चुका झाल्या असत्या तर त्या पण लिहून ठेवा. ह्या चुकाची पुनरावृत्ती होणार नाही ते पण लिहून टाका आता. आणि फलश्रुती, या दिवसात दहा तास अभ्यास जर केला आणि दहा दहा तासामधला इतक्यात मार्काची माझी तयारी झाली, किंवा जे काही जे तुम्ही साध्य केलेलं आहे ते लिहून ठेवा. आणि मित्रो, मग त्यानंतर तुमचं मा आयुष्यात दररोज एक पान आपल्यासमोर कोरं याचं उघडत असतं. ते आपल्या कृती, आपली उक्ती, आपला सहवास आणि आपण केलेल्या कार्याची फलश्रुती हे म्हणजे एक पान आहे. आणि हे प्रत्येक पान जितकं जितकं अधिक अर्थपूर्ण, अधिक उपयोगी जीवन जगत जर तुम्ही लिहित गेला तर तुमचं आयुष्याचा पाया रचला जातो अर्थपूर्ण, उपयोगी असा. त्यामुळं ते पुनरावृत्ती टाळायचं आहे. अधिक अजून तुम्ही लिहू शकता की अधिक मी काय वेळ देऊ शकलो असतो, अधिक माझी शक्ती, माझं शहाणपण, अधिक कौशल्य वापरू शकलो असतो का, असा प्रश्न विचारा आणि विचारा खरंच मी वापरू शकतो असेल तर ते लिहून टाका. मी हे ह्या गोष्टी अधिक करेल. एक तास अभ्यास केलाय ना, उद्या दीड तास करेल, दोन तास करेल, तीन तास करेल. म्हणजे माझ्यात शक्ती आहे, माझ्यात कौशल्य आहे, माझ्यात क्षमता आहे. मग मी ते <clears throat> दिवसेंदिवस सुधारणा करत जगणं हे आयुष्य अर्थपूर्ण, आयुष्य यशस्वी, आयुष्य आनंदी आणि आयुष्य सन्मानजनक करण्याचा महत्त्वाचा पाय आहे मित्र. सुधारणा हा जगण्याचा पाय आहे, असला पाहिजे. प्रत्येकाला सुधारणेला संधी असते, प्रत्येकाला सुधारणा करण्याची गरज असते. त्यासाठी आत्मपरीक्षण करणं आणि त्या दिशेने वाटचाल करणं हे गरजेचं आहे. म्हणून हे रोजनिशी लिहून लिहिणं आणि त्या दिवशी काही महत्त्वपूर्ण घटना घडलेली असेल तर त्याची नोंद करा. त्या दिवशी त्या दिवशी कोणाला वेळ दिलेला असेल तर ते वेळ लिहा आणि ज्या दिवशी तुम्ही वेळ दिलेला आहे त्या दिवशीचं पेज काढा. आणि समजा तुम्ही पाच जानेवारीला कोणाला वेळ दिलेला आहे तर पाच जानेवारीला लिहून ठेवा की पाच जानेवारीला मी या ठिकाणी वेळ दिलेला आहे. या या पानावर पण लिहून ठेवा, ही आठवण देते आणि त्या दिवशी पान तुम्हाला लक्षात आणून देते आज आपल्याला हा वेळ दिलेला आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीसाठी रोजनिशी उपकारक ठरते मित्रो. तर वेळेचं नियोजन, कामाचं नियोजन, वेळ आणि कामाचं नियोजन ज्यांचं पक्का असते ती माणसं मोठी होतात. त्याचबरोबर नववर्षाच्या तयारीचा भाग म्हणून दोन हजार चोवीस या वर्षामध्ये तुम्ही काय कमवला, काय फलश्रुती झाली, काय अचीव केलात ते लिहून काढा. आणि त्या ज्या गोष्टी तुम्ही मिळवू शकलात ते पुढच्या वर्षात कोणत्या गोष्टी मिळू मिळवायच्या आहेत त्या पण लिहा. आणि गेल्या वर्षात ज्या काही चांगल्या गोष्टी प्राप्त केलात ते या गोष्टीही करू शकता. ही गोष्ट तुम्हाला दोन हजार चोवीसच्या प्राप्त केलेल्या गोष्टी मिळू शकतात. आणि ज्या गोष्टी करायला नाही पाहिजे होत्या, ज्या गोष्टी चुकीच्या केल्या गेल्या त्या टाळा आणि या वर्षामध्ये करायचं नाही हे स्वतःला सांगा. तर मित्रो, नव्या वर्षाला समोर जात असताना ही तयारी करा आणि त्या मनानं तयारी करा, विचारानं तयारी करा आणि प्रत्यक्ष याची सुरुवात तुम्हाला करायची आहे. तुमचं जगणं दोन हजार चोवीसपेक्षा अधिक उन्नत, अधिक आत्मविश्वासाचं, अधिक उत्साहाचं, अधिक आरोग्य संपन्न, अधिक रिलेशन मेंटेन करणारं आणि कोणकोणत्या गोष्टी सुधारणा करणं गरजेचं आहे, आपल्या भाषेत काय सुधारणा करणं गरजेचं आहे, आपल्या कृतीत काय सुधारणा करणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून जिथं जिथं सुधारणेला वाव आहे तिथं सुधरत सुधरत रोज रोज त्या दिशेनं वाटचाल करा आणि आता नव्या दिशेनं वाटचाल करायचं आहे. हा ठाम निर्धार करा मित्र. माणूस नाच उगाच काहीतरी पिऊन खाऊन नाचून माणूस मोठा होत नसते, वाचून आणि मोठी कामं करून माणूस मोठा होतो. कोणाच्या तरी चुकीच्या आग्रहाला बळी पडू नका. चुकीच्या आग्रहाला बळी पडलेली माणसं जेव्हा तुम्ही बळी पडाल त्या संकटातून दूर करण्यासाठी येणार येणार आहेत का सोबत? एक युवकाने मला सांगितलं की थर्टी फर्स्टला गेल्या वर्षी एका युवकाच्या त्याच्या मित्राच्या आग्रहाने तो दारू पिला, रस्त्यावर पडला, पोलिसांनी त्यांना नेलं. ते म्हणजे तो पडला गाडीवरून पाटल्या पाठीमागे आणि ते धरले म्हणून मित्र पळून गेले. याला अटक करण्यात आली. जामिनीत करायला कोणी आलं नाही, त्यांच्या आईवडिलांनी त्याची जामानत केली. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की चुकीच्या मार्गाने जाणारे मित्र तुम्हाला संकटात साथ देऊ शकत नाहीत. आणि तुम्हाला जरी एखाद्या चांगल्या कामातलं अपयश सुद्धा यश असते आणि चुकीच्या कामातलं यश सुद्धा अपयश असते मित्रांनो. त्यामुळं अशा अतिशय तुम्हाला ध्येयापासून दूर नेणारे, तुम्हाला चुकीच्या दिशेने नेणारे तुमचे मित्र नाहीत, तर मित्राचं सोंग घेऊन शत्रू आहेत याचा विचार करा. आणि अशा ह्या मित्राचं सोंग घेऊन शत्रूचं काम करणाऱ्या मित्रांपासून दूर राहून आयुष्य उज उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करा. चांगल्या मित्र, चांगल्या बाबीचा स्वीकार करण्याचा संकल्प करून वाढ या दिशेनं मनाची तयारी करा आणि त्या दिशेनं काम करायला सुरुवात करा. जीवन खूप सुंदर आहे, जीवन खूप उज्ज्वल आहे. आजही सुरुवात केलात तर आयुष्य खूप मोठं होऊ शकते. धन्यवाद. तुम्हाला मी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. यातल्या कोणत्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या करण्यासाठी तुम्ही तयार राहणार आहात, त्याचा ते मला माझ्या नंबरवर तुम्ही पाठवून द्या, nine seven six seven seven zero four six zero four. तुम्हाला कोणत्या गोष्टीचं अजून गायडन्स लागते, मार्गदर्शन लागते, त्या संदर्भात मी मार्गदर्शन आपल्याला मोफत स्वरूपात करेल. धन्यवाद.